शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आज मी संध्याकाळी व्हिडिओ बनवायला घेतला आहे, कारण की दिवसभर शेतात आपली खुरपणी चालू आहे कांद्याची, त्यामुळे वेळ नाही भेटला. तर आपला आज विषय आहे, विषय म्हणजे आपण जे व्हिडिओमध्ये रोज कंटेंट घेतो त्याचा आज आपण त्यावर व्हिडिओ बनवणार आहे. तर आज आपण आम्ही शेतात जी हरभऱ्याची भाजी खुडली होती ती भाजी आम्ही तीन चार दिवस सुकून त्या भाजीचा आज पाखडून ठेवणार आहे, कारण की आपण ती वर्षभर तिचा वापर करू शकतो भाजीसाठी. तर बघा ती आम्ही भाजी मी शेतात मला वाटतं चार दिवस झाले असतील गेले होते शेतात भाजी खुडण्यासाठी. तर ती भाजी मी शेतातून खुडून आणली आणि तीन चार दिवस तिला उन्हात वाळू घातला आणि आज तिला मी नीट करणार आहे, सुपाने पाखडणार आहे. तर बघा कशी होती ती भाजी आणि त्या दिवशी मी तर तिची भाजी दाखवलेलीच आहे तुम्हाला कशी केली होती. तर आज आमचा ओम टाकतोय कुट्टी जनावराला बघा, त्या दिवशी साईने टाकली. हे साहेब आम्ही नवीन आणलेत, नवीन मेंबर आहे आमचे. ह्या महाराण्या खात्यात कुट्टी, त्यांना एवढीच कुट्टी आता रात्रभर, बाकी काही नाही टाकणार आम्ही त्यांना आता. चला तर मग मी भाजी पाखडते. कशी आपण ती भाजी वाळून ठेवली म्हणजे आपल्याला ती वर्षभर आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत ती थोडीशी घेऊन तिची भाजी बनवू शकतो आणि खायलाही खूप छान लागते ती. आणि ही भाजी फक्त आपल्या गावाकडेच भेटते, ही विकतही भेटत नाही कुठं. चला तर मग आपण कामाला लागू.
याला म्हणतात काम.
आणि अशी भाजी झालेली आपली, ही वाळली आता. हे बघा अशी चोळायची भाजी, म्हणजे आता काड्या वेगळ्या होत्या आणि पाला वेगळा होतो.
हा व्हिडिओ तुम्हाला तीन चार दिवसाचा एकत्र करून बघायला भेटणार आहे. हे बघ काड्या दाखव. हे बघा, हे काड्या अशा निघतात आणि हा पाला याचा आपण भाजी म्हणून वापर करायचा भाजी करण्यासाठी. तर बंद. अशा प्रकारे भाजी होती ती. हे बघा, आमचे ओमसाई भाजीचा गोळाना केलेला खात आहे. कसं काय झालं ओमसाई?
भारी भारी.
त्यांना खूप आवडतो तो, त्यांनाच काय आम्हाला पण आवडतो. हे बघा, दाखव कोरडी भाजी. चला तर आम्ही जेवण करतो, तुम्ही पण जेवण करा.